मित्रांनो, महाराष्ट्रात अनेक मोठे उद्योगपती राहतात, पण ते सगळेच मराठी नाहीत. त्यामुळे आज आपण खास करून मराठी भाषिक असलेल्या आणि आपल्या कर्तृत्वाने शिखरावर पोहोचलेल्या अशा पाच श्रीमंत व्यक्तींबद्दल जाणून घेणार आहोत. ही माणसं नुसती श्रीमंत नाहीत, तर त्यांच्या संघर्ष आणि यशाची कहाणी खूप प्रेरणादायी आहे. त्यांची संपत्ती, त्यांचा उद्योग आणि त्यांनी समाजाला दिलेला हातभार याबद्दल आपण अधिक बारकाईने चर्चा करणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे आकडे वेळोवेळी बदलत असतात, पण या व्यक्तींचे योगदान मात्र कायम असते. चला तर मग आपल्या मराठी श्रीमंतांच्या यादीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात काय अशी नावं आहेत जी तुम्हाला नक्कीच माहिती नसतील. या यादीत पाचव्या क्रमांकावर आहेत आपल्या पुण्याचे कैलाश काटकर. आजच्या डिजिटल जगात सायबर सिक्युरिटी म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग झाला आहे. मोबाईल, लॅपटॉप, कम्प्युटर सगळीकडे अँटीव्हायरस लागतोच आणि याच क्षेत्रात मराठी नावाने जगभर ओळख निर्माण केली आहे ती म्हणजे क्विक हिल टेक्नॉलॉजी या कंपनीने. ही कंपनी उभी केली ती म्हणजे कैलाश काटकर आणि त्यांचे भाऊ संजय काटकर यांनी. कैलाश काटकर यांचा प्रवास अगदी साधा पण प्रेरणादायी आहे. शिक्षण झाल्यानंतर त्यांनी एका छोट्या दुकानात रेडिओ आणि कॅल्क्युलेटर दुरुस्तीचं काम सुरू केलं. त्या कामातून त्यांना इलेक्ट्रॉनिक साधनं आणि टेक्नॉलॉजीचं ज्ञान मिळालं. तेवढ्या छोट्या अनुभवावर त्यांनी स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू केला. नंतर त्यांच्या भावाने संगणकात सॉफ्टवेअर शिकून त्यांना साथ दिली आणि तिथून क्विक हिलचा प्रवास सुरू झाला. आज क्विक हिल टेक्नॉलॉजी ही भारतामधील सर्वात मोठ्या सायबर सिक्युरिटी कंपन्यांपैकी एक आहे. त्यांच्या उत्पादनांचा वापर लाखो लोक करत आहेत. सर्वात खास गोष्ट म्हणजे कैलाश काटकर हे ना मोठे इंजिनियर आहेत ना मॅनेजमेंटचे पदवीधर आहेत. त्यांनी फक्त आपल्या मेहनतीवर, आत्मविश्वासावर आणि प्रामाणिकपणावर हे यश मिळवलं आहे. आज त्यांच्या कंपनीची नेटवर्थ जवळजवळ सतराशे कोटी इतकी आहे. आपल्या यादीत चौथ्या क्रमांकावर आहेत श्रीकांत बडवे. श्रीकांत बडवे हे बडवे इंजिनिअरिंग ग्रुप याचे संस्थापक आहेत. बडवे ग्रुपचं नाव कदाचित सगळ्यांना फारसं माहीत नसेल, पण त्यांनी बनवलेलं पार्ट्स आपण रोज वापरतो. आपले टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर, त्यातले अनेक छोटे मोठे पार्ट्स बडवे ग्रुप बनवतं. बडवे इंजिनिअरिंग हा भारतामधील ऑटोमोबाईल क्षेत्रातील एक मोठा आणि विश्वासार्ह ग्रुप आहे. या कंपनीची उत्पादन युनिट्स महाराष्ट्रात पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि देशातील अनेक ठिकाणी आहेत. हजारो कामगार तिथं काम करतात आणि जगभरातील नामांकित कंपन्यांना पार्ट्स पुरवतात. त्यांच्या ग्राहकांमध्ये Honda, Hero, Bajaj, T V S, Tata, Mahindra अशा मोठ्या कंपन्या आहेत. श्रीकांत बडवे यांचा प्रवास मात्र अगदी साधा होता. त्यांनी एका छोट्या गॅरेजमधून काम सुरू केलं. आज बडवे ग्रुप हा भारतातील अग्रगण्य ऑटोमोबाईल कॉम्पोनंट उत्पादकांपैकी एक आहे. त्यांच्या उद्योगांचं वार्षिक उत्पन्न हजारो कोटी रुपयांमध्ये आहे आणि अनेकदा त्यांची एकूण संपत्ती दहा ते पंधरा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याचं सांगितलं जातं. श्रीकांत बडवे यांचं यश हे मेक इन इंडिया संकल्पनेचं खरं उदाहरण आहे. आपल्या देशातच गुणवत्ता निर्माण करून जगभर नाव कमवता येतं हे त्यांनी प्रत्यक्ष दाखवून दिलं आहे.
आता वळूया आपल्या यादीमधील तिसऱ्या क्रमांकाकडे. हे आहेत पुण्याचे अभिमान आनंद देशपांडे, जे पर्सिस्टंट सिस्टम या प्रसिद्ध I T कंपनीचे संस्थापक आहेत. आज पुणे I T आणि सॉफ्टवेअर क्षेत्रात भारतामधील एक मोठं केंद्र बनलं आहे आणि त्यामागे आनंद देशपांडे यांचा खूप मोठा वाटा आहे. साधारणपणे I T क्षेत्र म्हटलं की लोकांच्या डोळ्यासमोर बँगलोर, चेन्नई किंवा हैदराबाद येतं, पण पुण्यात पर्सिस्टंट सिस्टम उभं करून आनंद देशपांडे यांनी सगळ्यांना दाखवून दिलं की मराठी माणूसही जागतिक पातळीवर तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात मोठं काम करू शकतो. एकोणीसशे नव्वदच्या दशकात त्यांनी एका छोट्या ऑफिसमधून कंपनीची सुरुवात केली. सुरुवातीला कमी लोक, कमी साधनं, पण प्रचंड कॉन्फिडन्स होता. हळूहळू त्यांनी आपल्या कंपनीला जागतिक दर्जा मिळवून दिला. आज पर्सिस्टंट सिस्टम ही जगभरातील मोठ्या कंपन्यांना सॉफ्टवेअर आणि टेक्नॉलॉजी सोल्युशन पुरवते. त्यांचं काम cloud, data analytics, artificial intelligence आणि डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन या क्षेत्रात प्रसिद्ध आहे. कंपनी आज शेअर मार्केटमध्ये लिस्टेड आहे आणि तिचं मार्केट व्हॅल्यू काही अब्ज डॉलरपर्यंत पोहोचलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये पर्सिस्टंट सिस्टमचं एकूण उत्पन्न जवळपास नऊ हजार कोटींहून अधिक होतं. त्यामुळेच आनंद देशपांडे हे महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आणि सफल उद्योगपतींपैकी एक मानले जातात. पण आनंद देशपांडे यांची ओळख फक्त उद्योगपती म्हणून नाही, ते एक दूरदृष्टी असलेले तंत्रज्ञानी समाजाभिमुख व्यक्ती आहेत. त्यांनी शिक्षण, संशोधन आणि नवकल्पना यांना नेहमी प्रोत्साहन दिले आहे. अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये आणि सामाजिक प्रकल्पांमध्ये ते नेहमी सक्रिय असतात. या यादीमधील दुसऱ्या क्रमांकावर आहेत एक कर्तृत्ववान आणि प्रेरणादायी महिला उद्योजिका लीना गांधी तिवारी. ते U S V private limited या प्रसिद्ध औषध निर्माण करणाऱ्या कंपनीच्या अध्यक्ष आहेत. आरोग्य आणि औषध क्षेत्रात त्यांचा मोठा प्रभाव आहे. मधुमेह, हृदयविकार आणि इतर गंभीर आजारांवर प्रभावी औषध तयार करण्यासाठी यू एस व्ही कंपनी भारतात ओळखली जाते. लीना गांधी तिवारी यांना कंपनीचा वारसा मिळाला होता, पण त्यांनी फक्त वारशावर विसंबून न राहता स्वतःच्या मेहनतीने आणि व्यवस्थापन कौशल्याने कंपनीला आणखी मोठं केलं. त्यांनी व्यवसायात आधुनिक तंत्रज्ञान, संशोधन आणि नवकल्पना आणल्या. त्यामुळे यू एस व्ही आज भारतातीलच नाही तर जगभरातील औषध कंपन्यांमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण करू शकली आहे. कंपनीची उत्पादने सत्तरहून अधिक देशांमध्ये निर्यात होतात. त्यांच्या नेतृत्वाखाली कंपनीचा वार्षिक महसूल हजारो कोटी रुपयांपर्यंत पोहोचला आहे. त्यांचं नेटवर्थ सुमारे बत्तीस हजार पाचशे कोटी इतकं आहे. लीना गांधी तिवारी यांची एकूण संपत्ती अनेक हजार कोटींच्या घरात असल्यामुळे त्या भारतातील सर्वात श्रीमंत महिलांपैकी एक मानल्या जातात. पण त्यांचं काम फक्त उद्योगांपुरतं मर्यादित नाही. त्यांनी महिलांच्या आरोग्य, शिक्षण आणि सक्षमीकरणासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. आता येतो तो सर्वात महत्त्वाचा आणि पहिल्या क्रमांकाचा मराठी उद्योजक, ते म्हणजे बाबा कल्याणी. हे नाव म्हणजे उद्योग विश्वात एक प्रेरणा आहे. ते भारत फोर्ज या जगप्रसिद्ध कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत.
मेक इन इंडियाचा झेंडा खऱ्या अर्थाने जगभर फडकवणारे बाबा कल्याणी हे भारतीय उद्योजकतातील अत्यंत मानाचे नाव आहे. भारत फोर्ज ही कंपनी मेटल फोर्जिंग क्षेत्रात जगातील टॉप कंपन्यांपैकी एक मानली जाते. या कंपनीचे विविध पार्ट्स आणि मशिनरी घटक अमेरिकेत, युरोपमध्ये आणि इतर अनेक प्रगत देशांमध्ये निर्यात होतात. ऑटोमोबाईल, एरोस्पेस, एनर्जी आणि डिफेन्स या क्षेत्रात भारत फोर्जने आपली मजबूत पकड निर्माण केली आहे. आज या कंपनीच्या उत्पादनांचा वापर अनेक जागतिक ब्रँड्स करतात. बाबा कल्याण यांचा प्रवास त्यांच्या वडिलांनी निळकंठ कल्याणी यांनी सुरू केलेल्या एका छोट्या उद्योगातून सुरू झाला. वडिलांचा व्यवसाय त्यांनी आधुनिक विचारांनी, तंत्रज्ञानाच्या मदतीने आणि जागतिक दृष्टिकोनातून पुढे नेला. त्यांनी भारत फोर्जला फक्त भारतीय नव्हे तर जागतिक दर्जा मिळवून दिला. त्यांच्या नेतृत्वाखाली कंपनीने प्रचंड वाढ केली, हजारो लोकांना रोजगार दिला आणि आज ती हजारो कोटी रुपयांचा उलाढालीचा व्यवसाय बनली आहे. सध्या बाबा कल्याणी यांची तेहतीस हजार कोटी रुपयांची संपत्ती असून ते सर्वात श्रीमंत मराठी उद्योगपती म्हणून ओळखले जातात. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह सर्वात श्रीमंत मराठी व्यक्तींची यादी. एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्या व्यक्तींनी केवळ पैसाच नाही कमवला तर अनेक हजारो लोकांना रोजगार दिला आहे आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला एक नवी दिशा दिली आहे. त्यांचे यश आपल्याला हेच शिकवते की जर तुमच्यात जिद्द असेल तर तुम्ही कुठूनही सुरुवात करा, तुम्ही नक्कीच यशाच्या शिखरावर पोहोचू शकता. यापैकी कोणत्या व्यक्तीची कहाणी तुम्हाला सर्वात जास्त भारी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.